नाव तुमचं?
विजयानंद भीमराव ओळखे.
मालकाने नाव पण सांगितलेलं आहे. येते बघा मित्रांनो, दात पण दाखवाल तुम्हाला, बघून घ्या. चार चार दादा दादांना. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. आज वार 1 दिनांक रविवार 2024. एक नंबर पाटोदा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
उजनी.
उजनी, गाव उजनी, तालुका, जिल्हा, जिल्हा लातूर.
गाव उजनी, औसा, लातूर.
मारतात का पहिलं?
तिचा नवीन माणसाला मार, नवीन माणसं बीड येते.
नवीन माणसाला भिडी होती थोडं, आटील मार्की तर नाही ती.
नाही ती, नाही ती.
ऊसाच्या गाडीला चाललेले आहेत का?
आपण जर ऊसाच्या गाड्या नेलं नाही ते का?
म्हणजे असले कोळवाला तिकणीला चाललेले आहेत.
हां, चालले की शेतातल्या कामाला नंबर
शेतातला कामाला नंबर एक जोडली. किंमत काय सांगाला?
31.
31. मालकाने किंमत सांगितलेली आहे 31. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होणार.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार,
होणार म्हणलं.
होणार ना? आपला नंबर सांगा.
77
77
96 24 53 97.
96 24 53 97. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. नाव?
रुईभर. रुईभर.
रुईबर, गाव रुईबर, तालुका, तालुका धाराशिव, जिल्हा, जिल्हा बी धाराशिव.
धाराशिव रुईभर. हा, धाराशिव.
मारतात का?
नाही नाही, तुम्ही
कोणी पण धरा. कामाची गॅरंटी
फुल कॅमेरा गॅरंटी.
फुल. दाताला किती आहेत
जाताना चार चार जात.
दोन्ही पण?
हा,
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बैलगाडीला, तिपणीला, कोळवाला
सगळ्याला चालू.
समजा कामाला चालू आहेत.
हा,
दाता दाखवा घ्यायचे. त्याचे दाखवा.
कुठलं चॅनल आहे?
निजाम व्यापारी, बघून घ्या. चार चार दादा दादांना. किंमत काय सांगायला जोडीची?
41.
140. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार, होणार.
कमी जास्त. हा
गॅरंटी फुल देणार.
हा.
नंबर सांगा तुमचं.
87 67 70 50 93 93.
87 67 70 50 93. मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. नाव तुमचं?
महेश बालाजी गव्हाणे.
महेश बालाजी गव्हाणे. व्यवहारात कमी जास्त पण होणार मित्रांनो.
युट्यूबवर राहू का?
चार बैल नांगराला पण जरा ही बैल चाललेली आहेत, आहे का ना?
व्हिडिओ आहे ते.
पुढे आहेत का?
टाकवा व्हिडिओ.
कोणत्या गावाचे आहेत बैल?
बैल नावले.
तालुका?
केज.
केज, जिल्हा?
बीड.
जिल्हा बीड. उसाची गाडी आणलेली ते?
हे नाही चाललेले.
नाही का? काय किंमत सांगाल यांची?
त्यांचे 1,10,000.
1,10,000. व्यवहारात कमी जास्त होणार?
पहिले 10-5 रुपये.
नंबर सांगा.
नंबर
9284.
92 92 84.
84. 73.
73.
87 16.
87 16. मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. कामाची गॅरंटी फुल आहे ना?
फुल गॅरंटी.
मारतात का?
काय नाही मारीत नाहीत, काय नाही, काय नाही, कशाला भागा.
हे
पलीकडला एक का दोन तीन.
हे दोन्ही
हे दोन ते बी ते नावलीचे.
नावाचेच का? ह्यांची काय सांगायला किंमत?
90,000.
90,000. दाताला किती आहे ते?
दाताला 64.
दोन्ही पण चार चार.
हां.
कामाची गॅरंटी यांची?
फुल.
फुल गॅरंटी. मारत नाहीत?
मारत नाही.
गरीब आहेत.
हां.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
पहिले 10-5 रुपये.
नंबर?
90 49.
90 49.
01.
01.
35 42.
35 42. मालकाने नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. ह्या बैलाची काय सांगतो?
ह्या बैलाची 81,000 रुपये.
81,000 रुपये. कमी जास्त होणार?
पहिले 5-10 हजार.
मारते काय?
मारत नाही.
ऊसाच्या गाडीला चाललेला आहे काय?
दुसऱ्या गाडीला 5 टन गाडी आहे.
हां, 5-5 टन.
हां, 5 टन. त्याची कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. ऊसाच्या गाडीला पण चाललेला बैल आहे.
हां, ऊसाच्या गाडीसाठी.
नंबर पण दिलेला आहे मालकाने, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. ऊसाच्या गाडीला पण चाललेला बैल आहे, 5-5 टन ऊस वाढलेला बैल आहे.
एक नंबर नंबरात गाडी आणला पाहिजे.
एक नंबरात आणलेला बैल आहे गाडी ऊसाची.
ऊसाची गाडी.
मारत पण नाही ना?
मारत नाही, लेकराला मारत नाही.
गरीब आहे.